विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण BA भाग 2 सत्र 4 मराठी अनिवार्य या विषयातील उपयोजित मराठी हा 20 गुणांसाठी असलेल्या भागातील पहिले प्रकरण कार्यक्रमाचे आयोजन हे पाहणार आहोत. या प्रकरणामधील दोन प्रश्नांचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण समावेश केलेला आहे. एक आहे कार्यक्रम संयोजनाचे फायदे कोणते आणि दुसरा आहे कार्यक्रमाच्या आयोजनात कोणती महत्त्वाची सूत्रे असतात. त्यापैकी पहिला प्रश्न, कार्यक्रम संयोजनाचे फायदे कोणते ते लिहा. मित्रांनो, कुठल्याही कार्यक्रमाला नियोजनबद्ध पद्धतीने त्याचे आयोजन करून आपल्याला विशिष्ट उद्दिष्ट साध्य करता येतात. त्यामुळेच कार्यक्रमाला व्यवस्थित नियोजित करून त्याला वेळ प्लॅन करून जर आपण कार्यक्रम आयोजित केला तर त्याचे पुढीलप्रमाणे फायदे आपल्याला सांगता येतील. तर आपल्या उत्तरामध्ये पहिला मुद्दा आहे उपक्रमशीलता वाढीला लागते. म्हणजेच उपक्रम म्हणजे आपली ॲक्टिव्हिटी. व्यक्ती जेव्हा कार्यक्रमाचे संयोजन करतो, कार्यक्रमाला व्यवस्थित प्लॅन करतो, तेव्हा त्याच्या ठिकाणी उपक्रमशीलतासुद्धा वाढीला लागत असते. दुसरा फायदा आहे स्वतःमधील कुवत व क्षमता आपल्या लक्षात येतात. आपल्या सुप्त क्षमता व कलागुणांना देखील वाव मिळत असतो. नंबर 4 आहे निरीक्षण व आकलन देखील आपले वाढीस लागत असते. नंबर पुढला आहे सामान्य ज्ञान वाढते, तसेच सामाजिक जाणीवा विकसित होत असतात. नंबर 6, आपला जनसंपर्क वाढतो, वागण्या बोलण्यात नेटकेपणा यायला देखील मदत होत असते. नंबर 7 आहे अडचणींचा सामना करता करता त्यातून शहाणपण यायलासुद्धा आपल्याला कार्यक्रमाच्या संयोजनामुळे मदत होत असते. पुढला क्रमांक आहे 8, सहकार्य, त्याग, सामंजस्य यासारखे गुण देखील वाढीस लागत असतात. पुढला क्रमांक, कार्यक्रमाने मनाला ताजेतवाने वाटत असते, त्यातून व्यक्तीचे रंजन अर्थात एंटरटेनमेंटसुद्धा होत असते. नंबर पुढला आहे 10, आनंदाधिष्ठित यशस्वी जीवनाला यातून गती मिळण्यास मदत होते. नंबर शेवटचा, बहुआयामी व्यक्तिमत्व आकारास यायला मदत होते. विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्रमाच्या संयोजनाचे असे काही फायदे आपल्याला सांगता येतात. थोडक्यात काय, तर व्यक्तीच्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षमता यायला मदत होते, वेगवेगळ्या कलागुणांनासुद्धा वाव मिळायला मदत होते, त्याचे सामाजिककरण व्हायला मदत होते, व्यक्तीच्या बोलण्यात देखील नेटकेपणा यायला लागतो, व्यक्ती समजूतदार होतो, शहाणपण त्याच्या ठिकाणचे वाढायला लागते, सामंजस्याची भूमिका त्याची वाढायला लागते आणि कार्यक्रमाच्या आयोजनातून मनाला देखील ताजेतवाने वाटत असते. अर्थातच रंजनसुद्धा होते, एंटरटेनमेंटसुद्धा होत असते आणि आनंदी जीवन जगायलासुद्धा गती मिळवून देण्याचे काम कार्यक्रमाचे संयोजन करते. त्याचबरोबर व्यक्तीचे व्यक्तिमत्व अष्टपैलू व्हायला मदत होत असते.
याच प्रकरणावरील दुसरा प्रश्न आहे आपला, कार्यक्रमाच्या आयोजनात कोणती महत्त्वाची सूत्रे असतात? मित्रांनो, यानंतर देखील याच प्रकरणावर आधारित दोन प्रश्नांवर घेऊन आपण दुसराही व्हिडिओ बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये कार्यक्रमाचे आयोजन या प्रकरणामधील दोन प्रश्न आहेत. दुसऱ्या प्रश्नाचे आपले उत्तर आहे. प्रश्न होता आपला, कार्यक्रमाच्या आयोजनात कोणती महत्त्वाची सूत्रे असतात? आता कार्यक्रमाला ऑर्गनाईज केल्यानंतर, त्याचे आयोजन केल्यानंतर त्यामध्ये कोणती सूत्रे महत्त्वाची असतात याचं उत्तर आहे कार्यक्रमाचा हेतू समजून घेणे. आपण कार्यक्रम कशासाठी आयोजित केला याला म्हणतात हेतू समजणे. आणि दुसरा आहे आपले प्रेक्षक जाणून घ्या. जे कोणता प्रेक्षक वर्ग असेल त्याचीसुद्धा कार्यक्रमाच्या आयोजनाच्या वेळी माहिती असली पाहिजे. नंबर 3 आहे योग्य स्थळाची निवड करणे. आपण कार्यक्रम कशासाठी आयोजित केलेला आहे, कार्यक्रमाचे कोणते स्थळ आहे हे देखील महत्त्वाचे असते. कार्यक्रमाला येणारा श्रोतावर्ग कोणता आहे हे देखील आपल्याला ठरवायचे असते. नंबर 4 आहे योग्य वेळ. कार्यक्रमाची योग्य वेळ असली पाहिजे. आणि नंबर 5 वेळेचे नियोजन व्यवस्थित करणे आवश्यक असते. नंबर 6 आहे आपल्या प्रेक्षकांना आकर्षित करणारी सामग्री. मित्रांनो, कार्यक्रम जेव्हा आयोजित केला जातो त्यावेळी जो प्रेक्षक वर्ग आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालेला आहे त्यांना आकर्षित करून ठेवता आले पाहिजे. त्यांच्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवत असलो पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या साहित्य संमेलनाचा किंवा ग्रंथोत्सवाचा कार्यक्रम असेल तर कार्यक्रमामध्ये पुस्तकांचे स्टॉल देखील उपलब्ध असले पाहिजे. अशा पद्धतीने प्रेक्षकांना आपण आकर्षित करू शकतो. याच प्रश्नामधील पुढला क्रमांक आहे आपला मुद्दा आहे क्रमांक 7, सर्जनशील राहा. जो कोणी कार्यक्रमाचे आयोजन करत असेल अशा या कार्यक्रमाच्या आयोजकाला, संयोजकाला अर्थात कोऑर्डिनेटरला नेहमी सर्जनशील राहता आले पाहिजे. त्या संयोजकाला सर्जनशील पद्धतीचा वापर आपल्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये करता आला पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण या दोन्ही प्रश्नांची उत्तरे मुद्द्यांच्या आधारे पाहिली. तुम्ही या सर्व मुद्द्यांचे देखील स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. एकदा दुसऱ्या प्रश्नाचे मुद्दे कोणते आहेत ते आपण समजून घेऊ. नंबर 1 होता कार्यक्रमाचा हेतू समजून घेणे. हेतू अर्थातच आपला उद्देश काय आहे, आपले ध्येय काय आहे. नंबर 2, आपले प्रेक्षक जाणून घ्या. आपले प्रेक्षक कोण आहेत, मुलांसाठी कार्यक्रम आहे, प्रौढांसाठी आहे, वृद्धांसाठी आहे, असा हा प्रेक्षक वर्ग आपल्याला समजून घेता आला पाहिजे, जाणून घेता आला पाहिजे. नंबर 3 पाहिले आपण योग्य स्थळाची निवड, म्हणजेच आपले जे प्लेस आहे, जे ठिकाण आहे ते योग्य असले पाहिजे, योग्य वेळ असली पाहिजे. मुलांसाठी कार्यक्रम असेल तर तो रात्रीचा ठेवणे चुकीचे असते असा त्याचा अर्थ. वेळेचे नियोजनसुद्धा आपल्याला करता आले पाहिजे. कार्यक्रम पत्रिकेमध्ये दिलेल्या वेळेनुसार आपला कार्यक्रम सुरू झाला पाहिजे आणि आटोपला पाहिजे. नंबर 6, आपल्या प्रेक्षकांना आकर्षित करणारी सामग्री, साहित्य आपल्या कार्यक्रमाच्या स्थळी असले पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. आणि शेवटी पाहिलं आपण सर्जनशील राहा, म्हणजे जो कार्यक्रमाचा संयोजक आहे, मी अगोदरही सांगितलं त्याला इंग्रजीमध्ये कोऑर्डिनेटर म्हणतात.
तो कार्यक्रमाचा जो संयोजक आहे तो नेहमी सर्जनशील असला पाहिजे. नवीन नवीन गोष्टी त्याला वेळ प्रसंगी वापरता आल्या पाहिजेत. अर्थात त्याच्या ठिकाणी क्रिएटिव्हिटी असली पाहिजे, कल्पकता असली पाहिजे आणि तो सकारात्मक देखील असला पाहिजे. वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा ताणतणाव असतो, परंतु त्याला सामोरे जाण्याची हातोटी, त्याला हँडल करण्याची तयारी त्याची असली पाहिजे. अशा या बाबींच्या आधारे आपण या प्रश्नाचे उत्तर लिहू शकतो. पुढल्या व्हिडिओमध्ये देखील याच प्रकरणावर आधारित उरलेल्या दोन प्रश्नांना आपण यापेक्षा अधिक सविस्तर समजून घेऊ. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तुम्ही लाईक केलेले असेल, नसेल केले तर ताबडतोब लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. Thank you.